ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुका राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षामार्फत पूरग्रस्तांची विचारपूस. आकिवाट शिरोळ तालुक्याच्या पाचवीला पुजलेल्या महापुराने थैमान घातल्याने नागरिकांची बिकट अवस्था झाली आहे. गेला आठवडाभर पाण्याची व्यवस्था जैसे ते असताना नागरिकांचे तोंडचे पाणी पळाले. त्यातच आकिवाट गावची दुर्घटना घडल्यानंतर प्रशासन खडबडून जागे झाले. महापुरात आकिवाट गावातील नळ पाणी पुरवठा सुरू करण्यासाठी गेले असता प्राण गमवावा लागलेले सरपंच पती सुहास पाटील, अण्णासाहेब हसुरे यांच्या कुटुंबियांचे सांत्वन केलं. शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त लोकांची मानवतेच्या भूमिकेतून शिरोळ तालुका राष्ट्रवादी कॉंग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे सरकार यांच्या नेतृत्वाखाली उपाध्यक्ष राजगोंडा पाटील, कोषाध्यक्ष DP Kadam sir, Sandeep More, Nitin Chavan, Vinayak Powar, Jahangir Barger, Pintu Wadge Janwade, Suraj Bhosale, Bhagwant Modke, Vishal Jadhav, Kiran Koli यांनी गुरुदत्त शुगर टाकळीवाडी येथील पूरग्रस्त छावणीस भेट देऊन पूरग्रस्तांच्या समस्या जाणून घेऊन धीर दिला. तसेच तहसीलदार अनिल कुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, तालुका आरोग्य अधिकारी पांडुरंग खटावकर यांच्याबरोबरच बचाव कार्य व मदत कार्याविषयी चर्चा केली. या प्रसंगी PRO Chougule, Manohar Bhosale, Shivputra Koli यांच्यासह कर्मचारी पूरग्रस्त उपस्थित होते. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.